Dattatray भगवान कुंभार, राहणार बांबुर्डी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. आणि आम्ही यंदा F one Vaishali दोन वर्षापासून करतोय, परंतु त्याचं उत्पादन चांगलं आहे आणि माल भरपूर आहे. आतापर्यंत मला वाटतं वाळलेली चार पाच पाच क्विंटल तर मिरची विकली असेल आणि सुरुवातीला सत्तर ऐंशी रुपये दर गावला त्यावेळेला अं, त्यावेळेला बी म- पैसे होऊन गेले बऱ्यापैकी. आणि जास्त दिवस जाते व्हरायटी. आणि ही तिखट असल्यामुळं बाजारपेठेला जायची कधी वेळ आली नाही. लोक शेजारच्या चार दोन खेड्यातली लोक येऊन घरी येऊन अडीचशे रुपयानं मिरची घेऊन जातात. व्हरायटी चांगली आहे आणि ते तिखट भयंकर, टॉपची तिखट असल्यामुळं त्याला मागणी भरपूर आहे. आणि कुठं मार्केट शोधायची गरज नाही. एकदा लोकांना माहिती झाली तिखट आहे म्हणल्यानंतर तर लोक पाहुण्या पाहुण्याला सुद्धा इथनं पाच पाच दहा दहा किलो मिरची नेतात. अशा प्रकारचं व्हरायटी.
तुम्हासनी बघायचंय, बघायचंय तुम्हासनी. अ, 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 अ. कसे अ, अ, कसे?
D J Vipin Vipin Vipin.